गोडे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बस्ती, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझा विषय आहे गडकिल्ले संवर्धन. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या नसानसातून ज्यांचं नाव उच्चारल्याबरोबर वीर स्त्रीचा संचार होतो, अंगामध्ये रोम रोम शहारून जातो, तेव्हा अभिमानाने शब्द बाहेर पडतात. हा देश नवरत्नाची खाण, हा देश नवरत्नांची खाण, इथे घटले शिवरायांचे प्राण, इथे घटले शिवरायांचे प्राण. सह्याद्रीच्या शिखरावरती, सह्याद्रीच्या शिखरावरती फडके भगवे निशान, फडके भगवे निशान. परंतु मला शंका यायला लागते, स्वाभिमान असणारे हे स्वराज्याचे निशाण काळाच्या ओघात नष्ट तर नाही ना होणार? कारण मुस्लिम राजवटींच्या आक्रमणापासून महाराष्ट्रातील जनतेचं ज्या गडकिल्ल्यांनी संरक्षण केलं, छत्रपती शिवरायांचे स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवले. स्वराज्यात स्वराज्याचा कारभार ज्या गडकिल्ल्यांवरून चालवला त्या गडकिल्ल्यांची अवस्था बघितली तर मन स्थित. पिढीसाठी फक्त स्वाभिमान, अभिमान याच गोष्टी नाही ठेवायच्या, त्या काय पुस्तकात पण राहू शकतात. परंतु बांधकामशास्त्राचे उत्कृष्ट नमुना असणारे किल्ले, शत्रूंसाठी उभारलेल्या चकव्या वाटा, पाणी, डोंगर अशा अवघड ठिकाणी बांधलेल्या किल्ल्यातून छत्रपती शिवरायांची दिसणारी दूरदृष्टी, मावळ्यांची ताकद, राज्यकारभाराची किल्ल्यावर केलेली व्यवस्था, या सर्व गोष्टी नवीन पिढींनी याची देही याची डोळा पाहाव्यात. यासाठी गड किल्ले संवर्धन आत्ता हवं. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून भगवे नाम मिळवले होते. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून भगवे नाम मिळवले होते. अरे अरे कुणाला काय माहिती त्या नावात नक्की काय दडले होते, त्या नावात नक्की काय दडले होते. अरे नावाच्या ललकारीला पाची छाया गांगरल्या, अरे नावाच्या ललकारीला पाची छाया गांगरल्या. तुम्ही तर सांगा आता आपण कोणत्या साली पांघरल्या? महाराज खरे समजले का? महाराज आम्ही मानले का? महाराज खरे समजले का? महाराज आम्ही मानले का? अरे कसा होता आपला जाणता राजा हे कधी आपण जाणले का? महाराजांची स्मारक मी चौकात चौकात उभारली. अरे महाराजांची स्मारक मी चौकात चौकात उभारली. खरं सांगा, गडकिल्ले गडकिल्ले थोडी तरी सुधारली? कोण म्हणता चुना आणि सीसा तुंगार झालाय, कोण म्हणता चुना आणि सीसा तुंगार झालाय. अरे इतिहास वाचून बघ, इथे प्रत्येक गड माझ्या मावळ्यांच्या रक्ताने स्नालाय, इथे प्रत्येक गड माझ्या मावळ्यांच्या रक्ताने स्नालाय. अरे कोंढाण्याला तानाजीचा तुटलेला हात डोळ्यासमोरून जात नाही. अरे कोंढाण्याला तानाजीचा तुटलेला हात डोळ्यासमोरून जात नाही, तर उदय नाव सुद्धा तिथे कोणी घेत नाही. अरे ह्या उदयबानाचं नाव सुद्धा तिथे कोणी घेत नाही. पोटच्या पोराचं लगीन सोडून आजही कुठे जात नाही. अरे पोटच्या पोराचं लगीन सोडून आजही कुठे जात नाही. आणि आता स्वराज्याची आता कुणाला असरात नाही. जिथं जिथं तानाजीनं रक्त आणि महाराजांनी असं आणलं, जिथं जिथं तानाजीनं रक्त आणि महाराजांनी असं आणलं, तिथं आम्ही काय काय म्हणलं. परवाच हजार बाटल्यांचा खत कोंढाण्यावरून काढण्यात आला. परवाच हजार बाटल्यांचा खत कोंढाण्यावरून काढण्यात आला. खरंच सांगतो दादा ना, तानाजीच्या वाचनाय तर परवाच मेला. खरंच सांगतो दादा ना, तानाजीच्या वाचनाय तर परवाच मेला. आज समाजात पाहणाऱ्या गड किल्ल्यावरचे चित्र बदललेच पाहिजे. याचं संवर्धन आपण सर्वांनी केलेच पाहिजे. आपण सर्वांनी केलेच पाहिजे. जे गडकिल्ले जिंकण्यासाठी आपल्या महाराजांनी आपल्या माणसावर रक्त सांडले, अशा शिवराय नावाचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. म्हणूनच म्हणते, करूया संकल्प गडकिल्ले संवर्धनाचा. गडकिल्ल्यांनी राखले स्वराज्य, गडकिल्ल्यांनी स्थापले स्वराज्य. गडकिल्ल्यांनी राखले स्वराज्य, गडकिल्ल्यांनी स्थापले स्वराज्य. गडकिल्ल्यातून मावळा लढला, गडकिल्ल्यातून महाराष्ट्र घडला. गडकिल्ल्यातून मावळा लढला, गडकिल्ल्यातून महाराष्ट्र घडला. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.